तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आपण काही दिवसापूर्वी आपण तुरीला फवारणी केली होती, तेव्हा फुल ना के बराबर होतं थोडक्यात. आणि आपण तेव्हा 1261 कीटकनाशक, 1340 आणि एक हां फुलवाढीसाठी एक औषध घातलं होतं. असं एक 5-6 औषधाचं मिश्रण केलं होतं एका बॅरलसाठी. आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला दाखवतो. बघा तुम्ही मागं बी बघितलं असेल, इकडं बघा किती किती फक्त 4 झाडं आहेत आणि 4 झाडाला फुलं किती आहेत बघा. तर भावांनो, आपण जी फवारणी केली ती 5-6 दिवसाआधी केली ती, म्हणजे एक 7-8 दिवस तर झाले असतील. आणि त्याचा रिझल्ट लगेच होता. तेव्हा दुसऱ्या दिवशीच मला रिझल्ट दिसला होता लगेच. तर खरं म्हणजे फुलं वाढीला सुरुवात झाली लगेच. इकडं बघा, इथं शेंगा बी लागून राहिलेत आता. हे बघा, इथं शेंगा बी भरल्यात आता हळूहळू. इकडं बी शेंगा लागलेत बघा, शेंड्याला पूर्ण शेंगा आहेत. आणि फुल बघा इथे किती लागले फुलं बघा. भावानो, म्हणजे शेतीत असं हलगर्जीपणा करून चालत नाही. तुम्हाला जर रिझल्ट पाहिजे असेल तर पैसा घालावा लागणार आहे. आता आपण घातले आणि आपल्याला पर बॅरल म्हटलं तर 1200 रुपये का 1300 रुपये का तर बसलं एक बॅरलला. आणि कोण कोण म्हणते 900 सुद्धा येत आहे, पण असं काय नाही. आपण 1200 का 1300 रुपयाचं औषध आणलं होतं एका पर बॅरलला. असं आपण 6 का 7 बॅरल फवारलं तर त्याचा रिझल्ट बघा तुम्ही. खरं रिझल्ट कसं, रिझल्ट दाखवलं ना पडतंय. असं वाटतं की लोकांना पैसे जास्त चालले ते औषधासाठी, असं काय नाही. हे बघा इकडं, इथंच नाही पूर्ण प्लॉट तसंच आहे. इकडं दाखवतो तुम्हाला, इकडं बघा पूर्ण प्लॉट खालीपर्यंत, इकडं वरपर्यंत. तर भावांनो, शेतात अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. आपण न काय करता, तुम्हाला जर करायचं असलं ना इमानदारीने करावं लागणार आहे. मी पण लय दिवस झालं काय इमानदारीने करत नव्हतो. यावर्षीच थोडा इंटरेस्ट घेतला शेतात आपण पण ह्यावेळेसच. आधी काय एवढा इंटरेस्ट नव्हता आपला शेतात. तुम्हाला खोटं काय सांगायचं आहे, तुम्ही म्हणचाल तू लय सांगा लागला आम्हाला आता, असं काय नाही. मी पण ह्या वर्षीच पहिल्यांदा म्हणजे करतोय. आधी बी शेती केली आहे, पण ह्या वर्षी स्वतः इंटरेस्ट घेतले, डोकं घातलंय, त्यामुळं रिझल्ट आहे. महागड बघू शकता इकडं झाडं बघा, हे एकच झाड आहे किती फुटलंय. हे जे आपण एकदा छाटणी केली आहे आणि छाटणी केल्यापासून त्याच्यानंतर काय पाऊसच लागला होता, त्यात आपली निम्मी तूर पण गेली आणि जेवढी राहिली आहे तेवढी चांगली आहे. आता तुम्ही म्हणता लोका इकडं बघा, इकडं पाणी लागलं होतं थोडं, ही तूर कशी बशी वाचली इकडची. आणि इकडची तूर ही चढावर असल्यामुळं ही झाडं थोडी मोठी आहे ती.
इकडं वा हे भुंगे बी या लागले तो का कसे भुंगे. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला आपला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.